आज आपण आपल्यातील किंवा आपल्या मित्रपरिवारातील एखादी व्यक्ती जगाचा निरोप घेत असते, आपण सर्वांना पण या जगाचा निरोप घ्यावयाचा आहे, परंतु त्यांची जी शेवटच्या टप्प्याची अंत्ययात्रा निघालेली असते त्या शवयात्रेला आपण जे चार खांदेकरी खांदा देतो त्यांचे आपणाला काय फळ मिळते या बाबतीत मी थोडक्यात आपणास माहिती देण्याचा प्रयत्न करतो. आपल्या हिंदू धर्मानुसार जो कोणी व्यक्ती अंतिम यात्रेत, मनुष्य जीवनाची जी अंतिम यात्रा असते त्या अंतिम यात्रेत सामील होऊन त्या यात्रेत अंतिम यात्रेला जे चार खांदेकरी आपला खांदा देतात, आपल्या खांद्यावर चौघेजण त्या अंतिम यात्रेचं ओझं सहन करतात, त्यांना घरापासून ते स्मशानभूमीपर्यंत त्याच्या प्रत्येक पावलागणिक एक यज्ञ केल्याचं एक यज्ञ समान त्यास पुण्य मिळते आणि त्यासोबत त्याला सर्व पापापासून मुक्ती मिळते.
आपण रस्त्याने जाते वेळेस एखाद्याची अंतिम यात्रा पाहतो, ती पण एकदम पुण्यवान असून जो जातक मृत व्यक्ती यांची अंतिम यात्रा पाहिल्यानंतर आपणास पुण्याची प्राप्ती होते. ही यात्रा पाहणे म्हणजे एकदम सुखद आणि मंगलमय भविष्याचं सूचक आहे. म्हणून ज्या काही अशा काही गोष्टी आहेत त्या कळत नकळत आपल्याकडून घडून जातात आणि ते पुण्य आपल्या पदरी पडते. राम राम कृष्ण हरी राम राम कृष्ण हरी.